नमस्कार मंडळी, आज आपण एकदम कॅज्युअल भाजी, सोपी भाजी बनवली आणि ही मटर पालक पुरी बनवली. मटर पालक पुरीसोबत ही भाजी अतिशय उत्तम आणि छान लागते, अगदी आईच्या हाताच्या चवीसारखी. आणि आमची आई तर अशीच भाजी बनवायची आणि I think सर्वांच्या आई अशीच भाजी बनवतात ही. 1 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठ आणि थोडंसं तेल आणि त्यावर थोडंसं असं ओवा टाकून असं पीठ मळून घ्यायचं आणि थोडा वेळ साईडला ठेवायचं. टमाटा थोडा बारीक चिरायचा, कांदा चिरायचा, कोथिंबीर कापून घ्यायची आणि एक कढई ठेवायची. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये थोडं जिरे, थोडा कांदा, तुम्हाला वाटत असेल तर मोहरीही टाका तुम्ही, मोहरीचा वास छान येतो. माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. आणि थोडं टोमॅटो, लाल तिखट, हळद, गरम मसाला, तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते टाका. आणि थोडीशी टेस्टसाठी दही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका. आणि नंतर हे बटाटे असं फ्राय करून घ्यायचं. फ्राय करून थोडं मीठ टाकायचं त्यात आणि थोडी कोथिंबीर टाकून 1 मिनटासाठी असं वाफेवर झाकून ठेवायचं. त्यानंतर पालक घ्यायचा, तो बारीक चिरून घ्यायचा, त्याचं असं जाड जाड काढून घ्यायचं देठा. आणि एका मिक्सरच्या जारमध्ये थोडे मटर आणि पालक मस्त थोडं पाणी टाकून अगदी बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि ही पेस्ट त्यामध्ये टाकायची. ही पेस्ट थोडीशी घट्ट होईपर्यंत तुम्हाला फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय म्हणजे थोडीशी अशी घट्ट होऊ द्यायची तिला, फक्त हळद आणि थोडं मीठ टाकायचं. अशा पद्धतीने झाला असा गोळा तयार होतो, तो गोळा काढून घ्यायचा. पुरीसाठी कढईमध्ये तेल तापत ठेवायचं, म्हणजे साईडला आपण पुरी तयार करून घेऊ, म्हणजे तळायला सोपं जाईल आपल्याला लवकर. तर काय करायचं, हा जो आहे पालक आणि मटरचा जो असा गोळा करून घ्यायचा, तो पिठामध्ये असा भरायचा आणि त्याची अशी लाटी लाटायची, मस्त लाटून घ्यायची आणि मस्त गरम तेलामध्ये फ्राय करायचं. फ्राय करून झाल्यावर ते काढून घ्या एका प्लेटमध्ये आणि मस्त बटाट्याच्या भाजीसोबत सर्व करा, एन्जॉय करा. अशा सोप्या रेसिपीसाठी रोहिणी टेक किचनला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कमेंट तर नक्की करा, चांगलं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.